परंतु काही तांत्रिक अर्थ विभागाच्या काही अडचणीमुळे केसरकर साहेबांच्या <clears throat> त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिसून आलं आहे. परंतु आपलं काल शिष्टमंडळ गेलं होतं, शिष्टमंडळाला त्यांनी ग्वाही दिली आहे की बाबा हो, मी तुम्हाला खरोखरच 100% ग्वाही दिली होती की उद्याला तुमचा विषय मी कॅबिनेटला ठेवतो आहे, परंतु काल आला नाही, त्याबद्दल त्यांनी पण खंत व्यक्त केली. त्यांनाही काही अडीअडचणी त्या ठिकाणी अडीअडचणीला सामोरे जावं लागत होतं, म्हणून ते काही गोष्टी अंतर्गत मंत्री सांगू शकत नसतात, परंतु त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला स्पष्ट दिसून आलं की त्यांनी खरोखर भरपूर प्रयत्न केले, पण नाईलाजास्तव काल जरी आला नाही तरी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निश्चित आपला विषय येणार ही 100% ग्वाही देऊन त्यांनी आपल्या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. म्हणून सर्वांनी खचून न जाता कालची अपेक्षा धरून जरी आपण आलो असेल तरी 2 दिवस मागं किंवा पुढे होतच असतो, कारण ह्या सगळ्या हालचाली शासन स्तरावरच्या असतात. शासन स्तरावर काही हालचाली चालू असताना बऱ्याच काही बाबीला सामोरे जाण्यासाठी शालेय शिक्षण विभागात चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहे आणि सदर शालेय शिक्षण विभाग काय करतो आहे ते आपले काही पदाधिकारी नेहमीच त्याचा पाठपुरावा करून आपण पण जाणून घेत आहोत. म्हणून मी सर्व या ठिकाणी हजर असलेल्या आणि जे काल काही गावी निघून गेले किंवा जे आले नाहीत परत असं पुनश्च सर्वांना आवाहन करतोय की निश्चितच आपला येणाऱ्या या 2-3 दिवसामध्ये येणाऱ्या कॅबिनेटला विषय आपला निश्चित येणार आहे. बांधवांनी या ठिकाणी
काही मिळणार नाही.
अधिकाधिक जास्तीत जास्त संख्या आपली कशी वाढेल आणि आपण आपला लढा यशस्वी कसा करून गावाकडे निघून जाऊ. आता आपल्याला यानंतर परत परत आंदोलन करण्याची वेळ आली नाही पाहिजे, म्हणून आपण प्रचलित नियमाप्रमाणे GR निघाला पाहिजे ही पण मागणी केलेली आहे आणि ते पण निश्चित होणार आहे. म्हणून सर्व गावाकडील बंधू आणि भगिनींना, अंशतः अनुदानावर असलेल्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे की आपण अधिकाधिक जास्तीत जास्त कसे या ठिकाणी संख्येनं आपण जमा होऊ आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला.